महाराज तुमच्याकडे अजिबात नाही आलं तरी माहिती होतं.
माहिती.
मोबाईलवर सोडलं की हा.
Good morning and welcome back to my channel. तर आता मी खूप दिवसापासून आमचा विचार होता जायचं जायचं, पण काही ना काहीतरी होत होतं, कॅन्सल होत होतं. पण आज ठरवले की काही झालं तरी आज जायचं आहे. तर आता आम्ही चाललो आहे म्हणजे आमच्या कुलदैवताला, जे की आहे परांडा तालुक्यात, म्हणजे धाराशिव जिल्ह्यात परांडा तालुका आहे. त्याच्यामध्ये सोनारी एक छोटंसं गाव आहे, तिथं आमचं कुलदैवत आहे जे आहे सोनारी. खूप जणांना माहिती असेल कारण की खूप जणांचं ते कुलदैवत आहे आणि ते कालभैरवनाथाचं मंदिर आहे. तर आम्ही तिथे जाणार आहे आणि ते यासाठी प्रसिद्ध आहे की तिथं खूप जास्त माकडं होती, पण मध्ये 10-12 वर्षापूर्वी एक इन्सिडेंट झाला होता, त्याच्यामध्ये खूप माकडं मेलेली आहेत पण आहेत. ठीक आहे. आणि अजून एक गोष्ट की मी काल एक शॉर्ट टाकली होती आणि त्याच्यामध्ये मी असं म्हटलं होतं की हे छोटंसं हर्ट तुमच्यासाठी. तर मी तुम्हाला सांगते, हर्टची स्पेलिंग हार्ट असते, पण आपण प्रोनाऊन्सिएशन करताना ते हर्ट करत असतो. ते प्रॉपर प्रोनाऊन्सिएशन आहे इंग्लिशमध्ये. तुम्हाला असं वाटत असेल मी खोटं बोलते तर तुम्ही यूट्यूबला किंवा गुगलला सर्च करून बघू शकता, ज्यांनी कमेंट्स केले त्यांनी. ठीक आहे. हां, मी एवढंच सांगायचं होतं मला, कारण की काही पण कमेंट करणं म्हणजे it's okay. आता आम्ही सगळे तयार झालोय. मम्मीने मस्त साडी घातली. आता आम्ही सगळे तयार झालो. So let's go. Mummy मस्त तयार झालेली आहे. चला. <laughs> फुल घेतलं देवाला. तिकडे सत्यम काढतोय.
पाणी भरले.
हे बघ, असं काढ सत्यम, देठानं खालून देठ. हे बघ, जिथं पान सुरू होतंय तिथून. येडच आहे निव्वळ. हे बघ, असं काढ देठात ना पूर्ण. ही नदी बघून तुम्ही ओळखलाच असेल की कोणती नदी आहे. तर ही आहे आपली चंद्रभागा. आणि आम्ही जाता जाता पंढरपूरवरून जातो ना, तर त्यामुळे म्हटलं की आपण एक व्हिडिओ घेऊया, कॅप्चर करूया. तर इथं एका आठवड्यानंतर उभा राहायला सुद्धा जागा नसणार आहे, कारण की जे आपले सगळे वारकरी मंडळी आहेत ते इथे येणार आहेत. आणि सर्वांना नंतर भूक लागलेली, तर सोनारीच्या थोडं अलीकडं खूप छान एक हॉटेल आहे, म्हणजे जे स्वच्छ वगैरे आहे, त्यामुळे आम्ही तिथं थांबलो होतो. तर पुरी भाजीचा नाश्ता केला, चहा पिलो आणि आम्ही 12:15च्या आसपास सोनारीमध्ये पोहोचलो. आणि आम्ही सँडल रेग्युलरप्रमाणे गाडीतच ठेवलो होतो, कारण की आम्ही कधी पण देवदर्शनाला गेलो तर सँडल नाही घालत, गाडीतच ठेवतो. जर तिथं शू रॅकची जर फॅसिलिटी असेल तर मग घेऊन जातो. पण इथं इतके पाय भाजत होते आमचे, इतकं ऊन पडलं होतं, पण ठीक आहे ना, एवढं चालतं. इथं पप्पांनी नारळ, अगरबत्ती वगैरे असतं आपण युजली घेतो देवाला जाताना, तर ते घेतलं. आणि हा आहे मंदिराचा परिसर. आणि आम्हाला आरतीसुद्धा अटेंड करायची होती, तर 12:30ला आरती असते रविवारी आणि युजली दररोज ही 12ला आरती असते, त्यामुळे आम्हाला आरती फायनली भेटली.
प्रभात. तर आम्ही सकाळ सकाळी सोनारीला आलोय. हे सोनारीचं मंदिर आहे, जे काल भैरवनाथाचं मंदिर आहे आणि आमचं कुलदैवत आहे. तर तुम्ही सगळं दर्शन घ्या. काय होतंय? ऊन लागतंय. ऊन लय. हा? देवाचं बघा इथं माकड. हा मंदिराचा परिसर. नाशिकला जो आपला कुंभमेळा होतो जर त्या 12 वर्षांनी, तर जर त्या 12 वर्षांनी सोनारीला महाराजांची गादी भेटली तर ते महाराजसुद्धा चेंज होत जर त्या 12 वर्षांनी. तर त्यातल्याच महाराजांच्या ह्या सगळ्या समाधी आहेत आणि काही काही जणांनी जिवंत समाधी घेतली. तर खरंच हे बघून माझ्या अंगावरती काटा आला. राऊंड मारणार आहे पण पाहिले भाजायलेत, लय घाण भाजायले. अजून एक गोष्ट सांगायची ती म्हणजे जसं की तुम्हाला म्हटलं की इथं खूप माकडं आहेत, पण माकडांची संख्या इतकी कमी झाली, इतकी कमी झाली की कुठंतरी एखाद दुसरं माकड दिसतंय. आधी जेव्हा आम्ही यायचो तेव्हा इतकी माकडं असायची की गाडीतून खाली उतरताना भीती वाटायची, सगळ्या गाडीवर माकडं बसायची. पण खरंच मला खूप कसं तरी झालं, इतकी कशी काय कमी झाली, कारण की जे आपले प्रसाद घेतल्यावर आपल्याला जे फुटाणे भेटतात तर ते फुटाणे माकडांना खाऊ घालतात. तर सत्यम आमचा गेला होता, सत्यम आणि प्रवीण काका, पण त्यांना एकही माकड दिसलं नाही.
श्री काळ भैरवनाथ गुरु मंदिर.
आमचं दर्शन भारी मस्त झालेलं आहे आणि आता ऊन खूप पडलंय, पाय तर लय भाजणार आहेत गाडीपर्यंत जाईपर्यंत. चप्पल घालून यायला पाहिजे होती, इथे कुठे सोडले. हो पप्पा, चप्पल घालून यायला पाहिजे होतं.
<laughs> असं ते ह्याशिवाय तुम्हाला कळणार नाही साक्षी बाय.
आता बघा. काय करणार नाही.
सगळ्या गोष्टीचा अनुभव पाहिजे.
संध्याकाळी आता पायाला बघ कशा फोडी येतात. अवतार तर
प्रत्येक गोष्ट तुम्हाला म्हणजे आयतीच मिळणं बरोबर नाही ना.
असू द्या. नाही, माकडांना खाऊ घालायला गेलं. ही जी आहे ते पूर्ण विहीर आहे. एवढी मोठी विहीर तर मी पहिल्यांदा बघितले. तर ह्याच्या पाठीमागचा इतिहास महाराज सांगतात ते ऐका.
राक्षसाचा खाली वत झाल्यानंतर इकडं आले, म्हणजे लोकांना करता आले. आल्यावर म्हणजे पाणी नाही, काय करायचं? मग एक जण म्हणला भरणाचा मारा ते सोड, काशी आईला बरोबर. मग ते सोड मारला, काशी आई इकडे पाणी नाही. मग काशी आई आली उपसून मारला.
काशीचं.
उपसून पडलं तिरसं पाणी आलं.
हां.
मग त्याचं कल्लोळ बनवलं.
कल्लोळ म्हणून. हां.
ही लहू लोखंडाची लहूबाई
लोहबाई. हां, लोहबाई.
हे ना म्हणायचं राकेश वध केला, त्याच्यामुळं त्याचं नाव आधी तीर्थ.
हं. बरं बरं. नाव
कुठं जायचंय? लहूबाई.
लोहबाई. काय तिकडे गावात गेले लोहबाईला जाते. हां.
हा, मग हे लहूबाई आणि काशी आहे असं आहे.
काशी आहे दोन. हां.
हे पण लक्ष्मी गोड्याच्या थापा नाथ आहे. खाली आसरा आहे. आसरा कुठंही हिरकांदा तिथं आसरा असतात, मांडावंच लागतात.
असं असं.
ते पाण्यातलं वाहन आहे, पाणी देणारे ते शेतकऱ्याला.
आणि इथं बी मंदिर आहे गोरक्षनाथाचं.
आता ह्याच्यात बसणार आहेत नवनाथ. त्या खोलीमध्ये नवनाथ आणि गोरक्षनाथ दोन्ही फेणी तिथं.
नवनाथ. हं. गोरक्षनाथ. हां.
इथं दोन्ही केली पण चालू नाही झाली.
नाही झालं.
आता तिथली बंद पडली की इथं चालू होणार.
हां, तिथलं पण करून. हां.
हा, तिथं काय राहणार नाही, सगळं इकडे येणार.
बरोबर. तिथलं पण इकडे ही करायचं.
हा, योगी आदित्य फडणवीस अगर शिंदे कुणी येणार त्या कार्यक्रमात.
बरोबर. सगळे येणार. हां. हं. ते आल्यानंतर परत करणार काय? हां हां.
म्हणजे बरंच कार्यक्रम मोठा होणार आहे.
कधी कधी कार्यक्रम होणार काय? बरं बरं.
ही यात्रापेक्षा लय मोठा.
हां. बरं बरं बरं.
हो.
चालेल चालेल. येतो येतो, नक्की आम्ही येतो. सांग महाराज, सांगा.
मोबाईलवर.
महाराज सांगतात, महाराज येतात ना आमच्याकडे.
हां, नाही नाही, महाराज तुमच्याकडे अजिबात नाही आलं तरी माहिती होतं.
माहिती होतं सर.
मोबाईलवर सोडलं की हा
सो
हा.
आलं आलं.
महाराजांना तो व्हॉट्सअपवर.
मोबाईलवर.
तो तो त्या टायमाला मात्र मोबाईल ह्यांच्याकडे ठेवणार.
खरंय खरंय महाराज.
होय होय.
आता तर महाराजांना पण माहितीये की आम्ही जरी नाही सांगितलं तरी तुम्हाला कळणार मोबाईलवरून. तर तुम्हाला विहीर दाखवते. मी तर पहिल्यांदा एवढी मोठी विहीर बघितली आणि ते दाखवण्यासाठी मी मंदिराच्या वर आले, जिथून तुम्हाला व्यवस्थित दिसेल.
इकडून इकडून.
आणि हे आता नवीन मंदिर चालू झालं, अजून त्याची स्थापना वगैरे झाली नाही. जसं की खाली ते महाराज सांगत होते की होणार आहे, जे योगी आदित्यनाथ परत आपले मुख्यमंत्री वगैरे येऊन करणार आहेत. सो ते कधी होणार ते तुम्हाला नक्की सांगेन. तर तुम्हाला विहीर दाखवते. हे पूर्ण विहीर आहे. असं वाटतं की तलाव आहे कुठला तरी. कठड्यावरून कळते की ती विहीर आहे ना सत्यम? मी तर पहिल्यांदाच बघितलं एवढी मोठी विहीर. काय?
ही काशीचं पाणी आलं.
अ? हा, काशीचा आता महाराजांनी सांगितलं तर मला बघायला लागेल. ह्यात व्यवस्थित व्यवस्थित आवाज आलाय का नाही. जर नसेल आला तर मी तुम्हाला व्हॉइस ओव्हर करून सांगतेच. तर हे गोरक्षनाथाचं मंदिर आहे ना रे? गोरक्षनाथाचं मंदिर आहे ज्याची अजून स्थापना व्हायची आहे.
नुकती खाय बरोबर मग आम्हाला.
होय होय.
<laughs> तिरकं लावले. आणि हा जो स्पॉट आहे तो सोनारीपासून 5-10 किलोमीटर अंतरच असेल, तर तो तुम्ही नक्की जाऊन बघा. तर आम्ही जिथं पण जातो आम्हाला काही नवीन वेगळ्या गोष्टी दिसतात, तर त्याचा इतिहास जाणून घे पप्पांना खूप सवय आहे आणि त्यांच्यामुळं आम्हाला लागलेली आहे. तर आम्ही या महाराजांना विचारलं की इतकी मोठी विहीर कशी काय, कारण की युजली इतकी मोठी विहीर नसते. तर त्यांनी तो सगळा इतिहास सांगितला. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे मला नक्की कमेंट्समध्ये सांगा.